तेव्हा फोन खणखणला आणि हे जनरल मॅनेजर असलेल्या बेडेकरांनी त्यांची एक अस्वस्थता व्यक्त केली की हा जो प्रचंड मोठा प्रकल्प आहे एल अँड टीचा, हा उद्योग महाराष्ट्रात यायला जो महाराष्ट्राच्या प्रशासन आणि सरकारकडनं योग्य प्रतिसाद हवा आहे तसा मला मिळत नाही आहे. अशा मोठ्या उद्योगाचा प्रस्ताव तीस सप्टेंबरपर्यंत दाखल झाला पाहिजे. आणि जाणाऱ्या दिवसागणिक बेडेकरांना जेव्हा जाणवत होतं की आपण हे कसं काय वेळेत करणार आहोत, म्हणून ते काहीसे उदास होते. पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून माझं पण कर्तव्य आहे की ज्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला अधिक चालना मिळेल अशा प्रकल्पांची प्रशासकीय कामं केवळ वेळच्या वेळे नव्हे, उलट वेळेपूर्वी ती पण स्वच्छ पारदर्शक तऱ्हेने करून द्यावीत. मी पुणे जिल्ह्याचं प्रशासन हाताशी धरून सर्वांना विषय समजावून सांगून आग्रह धरला की आपल्याला हे जिल्ह्यात आलेला हवंय. आर्थिक, सामाजिक इत्यादी विकासाला चालना मिळेल अशा रीतीने काम करायचंय, अशा रीतीने फायली वेगाने पुढे सरकवायच्या आहेत आणि त्या सरकवताना अर्थात वर खाली काही वेगळं न ठेवता एका स्वच्छ आणि पारदर्शकपणाने, तर प्रशासन हे विकास आणि राष्ट्रीयता यांना चालना देणारं माध्यम ठरतं आणि परिवर्तनाचं साधन ठरतं. प्रशासनाच्या बदलत्या काळानुसार ही जी आता उद्योगांना चालना देण्याची भूमिका, त्याहीमध्ये मला माझा खारीचा वाटा उचलता आला. पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना सरकारनेच दिलेला तिकडे कॅम्प एरियातला कलेक्टर ऑफिसच्या अगदी जवळ मावळ फ्लॅट म्हणून तिथे फार छान प्रचंड मोठा गडगंज फ्लॅट मला राहायला मिळाला होता सरकारी निवास म्हणून. एके दिवशी दिवसभराची माझी कामं संपवून घरी पोचून माझा जो नियमित असेल तो व्यायाम सगळं करून आम्ही कुटुंब एकत्र जेवायला बसलो होतो, तेव्हा फोन खणखणला. कागदावर आणि कायद्यानुसार आणि नैतिकदृष्ट्या सरकारी कर्मचारी अधिकारी चोवीस तास कामावर असतो, ट्वेंटी फोर बाय सेवन हे सूत्र आहे, त्यातली नैतिकता महत्त्वाची आहे. ती मान्य असल्यामुळे मला काही असे फोन खणखणले तर मान्य असायचं की घेऊयात, काय पाहूयात.
माझ्या तर मनातला विचार असायचा की ज्या अर्थी आत्ता कोणी फोन करतंय त्या अर्थी ते जे कोणी संबंधित फोन करणार आहे त्याचा विषयसुद्धा तितकाच काहीतरी महत्त्वाचा असला पाहिजे. आणि तो माझा सरकारी यंत्रणेमध्ये काम करताना दीर्घकाळचा अनुभव आहे की लोक, समाजसुद्धा याचं भान ठेवतो की सरकारी अधिकारीसुद्धा माणूसच आहे, त्यालाही पत्नी, मुलं, घर, संसार आहे. तर शक्यतो त्याच्याकडचं काम जी रूढार्थानी कार्यालयाची वेळ ठरली आहे, समजा साधारणपणे दहा ते सहा, अशा संवेदनशीलतेने समाजसुद्धा वागतो याचं मला भान आहे. त्यामुळे रात्री साडेआठला फोन वाजला तर मी जेवत होतो, तो उठून घेतला. तो त्यावेळी असे डबडं असायचं, हे सगळं हे मोबाईल वगैरेचा जमाना नव्हता, उठून फोनपर्यंत जावं लागायचं. तसं जाऊन मी फोन उचलला. फोनवर होते पुण्यातल्या सर्वार्थाने सुप्रसिद्ध आणि मूलगामी काम करणारी शिक्षण संस्था, त्यातही क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा एका समर्पित तळमळीच्या भावन भावनेने काम करणारी महाराष्ट्र मंडळ, त्याचे जे मूळचे एक अत्यंत दूरदर्शी, अत्यंत निस्वार्थी, देशाप्रती समर्पण असलेले, सर्वार्थाने अत्यंत आदरणीय असे शिवा दामले. महाराष्ट्र मंडळाची सगळी स्थापना आणि त्यामागची दृष्टी त्यांची. तर रमेश दामले म्हणजे त्यांचे चिरंजीव, माझी त्यांची पण ओळख होती. फोनवर ते होते आणि म्हणाले की अहो तुम्हाला जरा उशिरा फोन करतोय, सॉरी बरं का. मी त्यांना म्हणालो की नाही नाही, सॉरी काही म्हणण्याचं कारण नाही आहे, स्वागत आहे तुमचं, सांगा काय मुद्दा आहे. ते म्हणाले ही जी सुप्रसिद्ध भारताची एक मोठी कंपनी आहे L and T, Larsen and Toubro, तर लार्सन अँड टुब्रोचे जनरल मॅनेजर बेडेकर म्हणून, ते रमेश दामलेंच्या नात्यातले, आणि त्या दिवशी संध्याकाळी हे जनरल मॅनेजर बेडेकर रमेश दामलेंच्या घरी होते, तेही एकत्र जेवत होते. आणि एल अँड टीच्या एका मोठ्या युनिट म्हणजे नवा प्रचंड मोठा कारखाना सुरू करण्याचा विषय होता. सहज टेबलभोवती बोलता बोलता काहीतरी गप्पांचा आला आणि हे जनरल मॅनेजर असलेल्या बेडेकरांनी त्यांची एक अस्वस्थता व्यक्त केली की हा जो प्रचंड मोठा प्रकल्प आहे एल अँड टीचा, तो ते मराठी असल्यामुळे त्यांच्याही मनात होतं की हा प्रकल्प महाराष्ट्रात यावा. पण तिकडे रात्री घरी टेबलभोवती जेवता जेवता ते म्हणाले की हा उद्योग महाराष्ट्रात यायला जो महाराष्ट्राच्या प्रशासन आणि सरकारकडनं योग्य प्रतिसाद हवा आहे तसा मला मिळत नाही आहे. म्हणून त्यांना रमेश दामलेंनी विचारलं तर कुठे अडलंय, तर ते म्हणाले की एक प्रस्ताव तिकडे पुणे जिल्हाधिकाऱ्याकडे दिला आहे आणि आमची माणसं त्यांच्या संबंधित ब्रँचमध्ये चकराई मारतायत पण काम पुढे सरकत नाही. तर रमेश दामलेंनी त्यांना भरवशानी शब्द दिला की मी तुम्हाला एवढं तर करतो की आत्ता हा विषय ज्याच्याकडे येतो त्याच्याशी बोलतो. त्यांनी माझ्याविषयीचा एक विश्वास व्यक्त केला, म्हणाले की हे जनरल मॅनेजर बेडेकर आहेत, त्यांना तुमची भेटायला वेळ हवी आहे. मी जो प्राथमिक विषय ऐकला तो ऐकल्या क्षणी माझ्या मनामध्ये त्याचं महत्त्व तर होतच पोचलेलं. हा काळ साधारण एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव असेल तर भारताने एकोणीसशे एक्क्याण्णव पूर्वीची म्हणजे अर्थव्यवस्थेवर सरकार नियंत्रण अशी समाजवादी आर्थिक धोरणं सोडून आता खुल्या बाजारपेठेचं सूत्र स्वीकारलं होतं, ज्याचं नाव आहे L P G, liberalisation, privatisation, globalisation. मराठीमध्ये गंमत करताना ते त्याचा असा एक ओळीने फार छान उच्चार येतो, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण. त्याचे पहिले शब्द घेतले तर खा उ जा असे शब्द येतात. मुद्दा हा आहे की त्यामुळे आता प्रशासनाच्याही भूमिकेत एक फार महत्त्वाचा बदल झाला होता. आपल्या या देशाचं प्रशासन आधुनिक काळातलं दुर्दैव आहे पण सत्य आहे की मुख्यतः ब्रिटिश काळात त्याची पायाभरणी झाली. आणि ब्रिटिश काय भारतावर काय उपकार करायला आलेले नव्हते, जमेल तेवढं लुटायलाच आले होते. आणि त्यांनी जी प्रशासकीय व्यवस्था केली ही लोकांना नियंत्रणात कसं ठेवता येईल, टाचेखाली दाबून कसं ठेवता येईल, त्याला प्रशासनाच्या शास्त्राचा शब्द आहे नियंत्रणात्मक प्रशासन, रेग्युलेटरी ॲडमिनिस्ट्रेशन. पण ब्रिटिश जेव्हा गेले, तुमचा माझा देश स्वतंत्र आणि सार्वभौम झाला, त्या क्षणी प्रशासनाच्या या मूलभूत भूमिकेतच फरक पडला की आता प्रशासनाचं मुख्य काम नियंत्रण हे नाही आहे, आता प्रशासनाचं मुख्य काम विकास आहे, डेव्हलपमेंट ॲडमिनिस्ट्रेशन. आणि त्या विकासाला गती देता यावी यासाठी कायदा सुव्यवस्था, सार्वजनिक शांतता नीट असायला पाहिजे. पण हा एक भूमिकेमधला मूलभूत फरक होता.
प्रशासकीय व्यवस्था, रचना, कार्यपद्धतीमध्ये या काळानुसार आवश्यक ते बदल झाले नाहीत हे काहीसं देशाचं दुर्दैव आहे. पण एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर तर आता तर आणखी एक मोठा बदल झाला, तो म्हणजे आता प्रशासनाचं काम केवळ विकासाला चालना देणे म्हणजे विकासाचे वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम राबवणे न राहता आता उद्यमशीलतेला चालना देणे. अगदी जिल्ह्याचा कलेक्टर असेल तरी त्याचं काम आता केवळ कायदा सुव्यवस्था नाही, तर माझ्या जिल्ह्याच्या आर्थिक विकासालाही गती कशी मिळेल, त्या आर्थिक विकासामध्ये समाजाचे सर्व घटक कसे सहभागी करून घेतले जातील, जो घडत राहील आर्थिक विकास त्याची फळं समाजाच्या सर्व घटकांना कशा रीतीने मिळतील, म्हणजे इन्क्लुझिव्ह ग्रोथ, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट. पण त्या कामाचा एक भाग येतो की प्रशासनाने अशा रीतीने काम करायला पाहिजे की उद्योगांना वेगाने चालना मिळेल. कारण की उद्योग येणे याचा अर्थ आहे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भांडवलाची गुंतवणूक होणे. त्या भांडवली गुंतवणुकीतून जो नवा उद्योग उभा राहतो त्यामधून तरुणांना रोजगाराच्या संधी तयार होतात आणि एखादा मोठा उद्योग जेव्हा येतो तेव्हा त्याच्या भोवती त्या मोठ्या उद्योगाला धरून अनेक छोटे मोठेही उद्योग, अँसिलरी इंडस्ट्री, तेही उभे राहतात आणि मग त्यातून उद्योजकतेलाही चालना आहे, रोजगाराला चालना आहे आणि एक आर्थिक चक्राला गती मिळते. मला पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना याचं भान आणि माझा माझा एक कायमस्वरूपी विद्यार्थी असल्यामुळे जो अभ्यास चालू होता तो अभ्यासही लक्षात ठेवणे भान होतं. त्यामुळे रमेश दामलेंनी मला जेव्हा हा एल अँड टीचा विषय सांगितला तो प्रथमदर्शनी ऐकल्यावरही लक्षात आलं की हा जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि आपण एक अधिकारी या नात्याने अग्रक्रमाने जे करता येईल ते केलं पाहिजे. तर मी जनरल मॅनेजर असलेल्या बेडेकरांना दुसऱ्या दिवशीची सव्वा अकराची वेळ दिली. ते बरोबर वेळेनुसार आले आणि मला त्यांनी समोर बसून विषय सांगितला. अमेरिकेतल्या एका कंपनीबरोबर एल अँड टीचं एक कोलॅबोरेशन, एक संयुक्त प्रकल्प, हार्वेस्टर, हार्वेस्टर म्हणजे ट्रॅक्टर आहे, अमेरिकेत ट्रॅक्टरला हार्वेस्टर म्हणतात. तर आता शेतीला चालना द्यायची असेल तर देशांतर्गत जर ट्रॅक्टरचं उत्पादन चालू झालं तर विकासाची पावलं पुढे पडतील. आणि ही एल अँड टी सारखी मोठी कंपनी ते आणि अमेरिकेतली इंटरनॅशनल हार्वेस्टरची कंपनी यांचा एक एकत्र प्रकल्प होता. तो एक्क्याण्णवच्या एल पी जी धोरणांनंतर देशात चालू झाले होते वेगवेगळे कोलॅबोरेशनमधले. तर तशी ही चर्चा चालू होती की एल अँड टी आणि इंटरनॅशनल हार्वेस्टर यांनी ट्रॅक्टरची निर्मितीचा मोठा उद्योग स्थापन करावा.
एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या भाषेत हा प्रकल्प त्यावेळच्या एक हजार कोटी एवढ्या रकमेचा होता. मला वाटतं आत्ता कसं पण त्याच्यावर निदान एक शून्य, कदाचित जास्तीच, असं आत्ताच्या भाषेत निघेल. मला बेडेकरांनी सांगितलं की प्रकल्प हा आहे आणि एल अँड टीनी भारतामध्ये तीन प्रांत किंवा प्रदेश मनात ठेवलेत की यातल्या कुठल्या तरी एका ठिकाणी व्हावं. तर एक होतं तमिळनाडूतलं चेन्नईचा परिसर, दुसरा होता कर्नाटकातला जो बंगळुरू म्हैसूर पट्टा येतो तो, आणि तिसरा त्यांच्या मनात होता की महाराष्ट्रामध्ये, आणि एक वस्तुस्थिती होती की कुठेतरी पुण्या मुंबईच्या परिसरामध्ये. आता हे बेडेकर स्वतः मराठी असल्यामुळे त्यांच्या मनात होतं की एवढा मोठा प्रकल्प यावा तर महाराष्ट्रातच यावा, पण त्यांची अस्वस्थता होती की तो गतीने यायला जो प्रतिसाद आणि ज्या वेगाने फायली हलायला पाहिजेत ते घडत नव्हतं, आणि त्यामुळे बहुधा एल अँड टीत वेळ अशी आली होती की मग त्यांचं वरिष्ठ निर्णय करणारं मंडळ की मग नाही महाराष्ट्रात, मग तिकडे कर्नाटक किंवा तमिळनाडू बघू. आता कर्नाटक तमिळनाडू ही भारताचेच हिस्सा आहेत, पण तिकडे पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून माझं पण कर्तव्य आहे की ज्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला अधिक चालना मिळेल अशा प्रकल्पांची प्रशासकीय कामं केवळ वेळच्या वेळे नव्हे, उलट वेळेपूर्वी ती पण स्वच्छ पारदर्शक तऱ्हेने करून द्यावीत. त्यामुळे त्यांनी मला हे सांगितल्यावर मी त्यांच्यासमोर पुण्याचा प्रादेशिक विकास आराखडा घेऊन बसलो समोर, असा उलगडला तो टेबलवर, आणि जिल्ह्याचा माझा जो काही अभ्यास होता त्याच्या आधारावर मी त्यांना तीन क्षेत्र सांगितले की या प्रकल्पासाठी जी मोठ्या प्रमाणावर जमीन हवी आहे, ऐंशी शंभर एकर, तर मी त्यांना पुण्याचे साधारण तीन एरियाज, एक तिकडे कात्रज घाटाच्या पलीकडे साधारण खेड शिवापूरचा परिसर, दुसरा इकडे नाशिक रोडला जाताना नाशिककडे जाताना खेड राजगुरुनगर, तिकडे राजगुरुनगर कळस असा तिकडे आतमध्ये सह्याद्रीच्या दिशेने रस्ता जातो तिकडचा पट्टा, आणि तिसरा इकडे नगर रोडला पुढे जाताना रांजणगाव त्याच्या परिसरातली सणसवाडी म्हणून. तर यातले दाखवून मी सांगितलं की तुम्ही जर यातल्या कुठल्या ठरवत असाल तर मी पुणे जिल्ह्याची महसुली यंत्रणा वेगाने तिच्या काम करून देऊन हा प्रकल्प पुण्यात येईल अशासाठी आपण काम करूयात. त्यांनी दोन दिवस अभ्यास करून मला सांगितलं की आम्ही ती रांजणगाव सणसवाडी परिसरातली एक शंभर एकर आम्हाला जर शेतकऱ्याच्या सहभागाने, आणि तीसुद्धा शेतजमीन नाही, पडीक माळरान, हे जर घेता आलं आम्ही बाजारभावापेक्षा जास्ती देऊ. मी त्या दृष्टीने प्रांताधिकारी पण, शिरूरचा तहसीलदार पण, या रांजणगाव सणसवाडीचा जो महसूलचा मंडल अधिकारी येईल आणि संबंधित जर दोन तीन गावं जी असतील तर त्यांचे तलाठी, सर्वांशी मी वैयक्तिक बोललो. त्यांना सांगितलं की आपल्याला हा प्रकल्प पुणे जिल्ह्यात आलेला हवा आहे आणि त्या दृष्टीने त्यांना जमीन खरेदीसाठी कायद्यानुसारच, नियमानुसारच पण सर्व प्रकारचं सहकार्य करा. तर हा सुमारे ऐंशी ते शंभर एकर जमीन खरेदी करण्याचा व्यवहार पुढच्या दोन दिवसात पूर्ण झाला. हा सप्टेंबर महिना होता आणि मोठ्या उद्योगांना आर्थिक सहाय्य करण्याची महाराष्ट्र सरकारची एक योजना होती. ती महाराष्ट्राची त्यावेळचा सार्वजनिक उद्योग क्षेत्र, public sector undertaking SICOM, State Industrial Investment Corporation of Maharashtra, मोठी संस्था आहे आणि पाचशे कोटी, एक हजार कोटी अशी ज्यांच्यात गुंतवणूक आहे अशा उद्योगांना अर्थपुरवठा, वित्तपुरवठा करणं त्या संस्थेकडचं काम होतं. त्यांची योजना होती की अशा मोठ्या उद्योगाचा प्रस्ताव तीस सप्टेंबरपर्यंत दाखल झाला पाहिजे आणि अर्थात दाखल होताना जिथे तो उद्योग स्थापन करायचा आहे त्या जमिनीचे सातबाराचे उतारे आणि त्या सातबारावर तुम्हाला जो उद्योग स्थापन करायचा आहे त्याचा मालकी हक्कामध्ये नोंद पाहिजे अशी ती त्या वित्त पुरवठा मान्य करण्यासाठीची अट होती. आणि जाणाऱ्या दिवसागणिक बेडेकरांना जेव्हा जाणवत होतं की आपण हे कसं काय वेळेत करणार आहोत, म्हणून ते काहीसे उदास होते. मी पुणे जिल्ह्याचं प्रशासन हाताशी धरून सर्वांना विषय समजावून सांगून आग्रह धरला की आपल्याला हे जिल्ह्यात आलेलं हवंय. त्यामुळे ऐंशी ते शंभर एकर जमिनीचा खरेदी व्यवहार सुमारे दोन दिवसात पूर्ण केला. तो सबरजिस्ट्रारकडे दस्त नोंदवायचे असतात हा सगळा व्यवहार, त्याची स्टॅम्प फी, स्टॅम्प ड्युटी भरून, आणि मग तो व्यवहार झाल्याचा एक कागदोपत्री पुरावा, त्याला सरकारी शब्द इंडेक्स टूचा उतारा, तो मिळतो हातात. पुढे पुढच्या महिन्याच्या पाच तारखेला सबरजिस्ट्रारकडून ह्या झालेल्या व्यवहारांचे दस्त तलाठ्याकडे जातात. ते पाहून तलाठी मग नोंद घालतो, त्याला मराठी शब्द आहे फेरफार, इंग्लिश शब्द आहे म्युटेशन. आणि व्यवहार तर कायद्याने झालेला आहे, पण महसुली कायद्यातली व्यवस्था आहे की तो फेरफार म्युटेशन केल्यावरही एकवीस दिवसांची मुदत दिली पाहिजे आणि मग तो कायम होतो. तो कायम म्हणजे कन्फर्म झाला तो मंडल अधिकाऱ्याला तलाठ्याच्या एक पायरीवर त्याचा अधिकार असतो. तसा झाला की सातबारावर त्यांचं नाव येणार. आणि हा जमिनीचा व्यवहार होईपर्यंतच उजाडलं सत्तावीस सप्टेंबर.
तेव्हा बेडेकरही थोडे काळजीत होते की आता आपण जमिनीचा व्यवहार तर झाला, पण आता पुढच्या महिन्याच्या पाच तारखेला ते दस्त जाणार तलाठ्याकडे, मग तो फेरफार घालणार, मग फेरफाराला एकवीस दिवसाची मुदत, तर आपण हे तीस सप्टेंबरच्या आत कसं काय देणार आहोत? मला सुद्धा तो मुद्दा आमच्या भेटीत लक्षात आला. मग मी ठरवलं की आपण थेट हा निर्णय घेण्याचे सर्वोच्च अधिकार ज्यांच्याकडे, सिकॉमचा वित्तपुरवठा की प्रकल्प सुमारे एक हजार कोटीचा आणि त्याला मुदत तीस सप्टेंबरची, आज तर उजाडलंय सत्तावीस सप्टेंबर आणि आत्ता कुठे जमिनीचा व्यवहार झाला, आता काय करायचं? तर मी महाराष्ट्राच्या या खात्याचे सर्वोच्च प्रमुख, त्यांचं नाव ललित दोशी, ते होते वरिष्ठ I A S अधिकारी. त्यांची पण ख्याती होती की अत्यंत स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी, महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रशासनाला गती देण्याची ज्यांची स्वतःची सुद्धा सर्व भूमिका आणि कामाची पद्धत होती असे. महाराष्ट्रातला जो महेंद्र उद्योग समूह आहे त्यातले एक प्रमुख आहेत भरतभाई दोशी म्हणून, हे ललित दोशी सरांचे धाकटे भाऊ. तर महाराष्ट्राचे त्यावेळी वित्त सचिव, फायनान्स सेक्रेटरी होते ललित दोशी. सिकॉम त्यांच्या हाताखाली येतं. घरातले सगळे संस्कार, भगवद्गीता, अध्यात्म विचार आणि वंदनीय दादाजी म्हणजे पांडुरंग शास्त्री आठवले यांनी हाताशी भगवद्गीता आणि अध्यात्म घेऊन जे एक जागतिक चळवळ उभी केली भक्तीचा विचार ठेवून, स्वाध्याय परिवार, तर हे ललित दोशी सरांच्या घरामधले संस्कार स्वाध्यायी. आणि माझी त्यांची आधीची ओळखही होती, एकमेकाबद्दलचा भरोसा होता. त्याचं भान ठेवून मी त्यांच्यासमोर, मी ज्युनियर अधिकारी हां, पण मी थेट त्यांना फोन लावला आणि सांगितलं की सर, या प्रकल्पाची अशी अशी स्थिती आहे, मी गेल्या तीन चार दिवसांमध्ये त्याला गती आणून जमिनीचा व्यवहार तर पूर्ण झाला आहे, महसुली कायद्यानुसार जो लागणारा वेळ, पण मी त्यांना विनंती केली की सर, माझा माझ्या माझी मी हमी देतो, माझा शब्द आहे की हा नीट पूर्ण होऊन सात बारावर या संबंधित एल अँड टी आणि प्रकल्पाचं नाव येईल. माझी रिक्वेस्ट आहे सर की या प्रकल्पाचा वित्तपुरवठा मान्य केला जावा. आता हे मी म्हणतो म्हणजे तो श्रीयुत अविनाश धर्माधिकारी नसतो, तो तो पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी, आणि मी त्या नात्याने राज्याच्या वित्त सचिवांना शब्द पण देतोय की या जमिनीचा व्यवहार नीट सात बारावर येऊन पुढे हा प्रकल्प मार्गी लागला पाहिजे. माझा शब्द आहे, पण माझी विनंती आहे की या प्रकल्पाच्या वित्तपुरवठ्याला मान्यता द्यावी.
या प्रकल्पाच्या वित्तपुरवठ्याला मान्यता मिळाली तीस सप्टेंबरला. प्रशासनाच्या बदलत्या काळानुसार ही जी आता उद्योगांना चालना देण्याची भूमिका, त्याहीमध्ये मला माझा खारीचा वाटा उचलता आला. थोडंसं पुणे आणि महाराष्ट्राचं एक दुर्दैव आहे, तो म्हणजे अनेक कारणांच्यामुळे प्रत्यक्ष हा प्रकल्पाला पुढे आकार आला नाही. पण प्रशासन या व्यवस्थेचं जे काम आहे की ज्यामुळे आर्थिक, सामाजिक इत्यादी विकासाला चालना मिळेल, अशा रीतीने काम करायचं आहे, अशा रीतीने फायली वेगाने पुढे सरकवायच्या आहेत आणि त्या सरकवताना अर्थात वर खाली काही वेगळं न ठेवता एका स्वच्छ आणि पारदर्शकपणाने, तर प्रशासन हे विकास आणि राष्ट्रीयता यांना चालना देणारं माध्यम ठरतं आणि परिवर्तनाचं साधन ठरतं. मला त्याविषयीचं एक छोटं काम करता आलं, याचा नेहमीप्रमाणे आनंद आहे. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.